असतात की त्यातनं आपल्याला वागायचं कसं शिकतं. जग कसं असतं, जगामध्ये कसे लोक असतात, जगात चांगले लोक असतात, वाईट लोक असतात. वाईट लोक असणारच ना, चांगले पण असणार, पण चांगले जास्त असतात, वाईट कमी असतात. आपण कसं म्हणायचं हे आपलं आपण ठरवायचं असतं. मग त्या गोष्टीमधनं आपल्याला समजतं वाईट काय आहे ते आपण नाही करायचं आणि चांगलं काय आहे ते आपण करायचं, म्हणजे आपण चांगले होतो. म्हणा आता माझ्या मागून, रामायणाच्या गोष्टी,
रामायणाच्या गोष्टी
गोष्ट अकरावी,
गोष्ट अकरावी.
मंथरेचे विष
मंथरेचे विष
आणि कैकेयीचा वर.
आणि कैकेयीचा वर.
हात जोडायचे, डोळे मिटायचे. श्रीराम श्रीराम श्रीराम. उघडा डोळे. इकडे श्रीरामाच्या
श्रीरामाच्या
राज्याभिषेकाची
राज्याभिषेकाची
तयारी सुरू होती.
तयारी सुरू होती.
सगळे आनंदात होते.
सगळे आनंदात होते.
पण तिकडे आवाज माझ्यासारखा, पण तिकडे कैकेयीच्या महालात काही वेगळेच नाटक घडत होते. कैकेयीची दुष्ट दासी मंथरा कैकेयीच्या कानात
कैकेयीच्या कानात
विष ओतत होती.
विष ओतत
रामाच्या
रामाच्या
राज्याभिषेकाचा डाव
राज्याभिषेकाचा डाव
उधळून टाकण्याची
उधळून टाकण्याची
योजना तिच्या मनात पेरत होती.
योजना तिच्या मनात पेरत होती.
रामाचा राज्याभिषेक झाला
रामाचा राज्याभिषेक झाला
की भरताला त्याचा
की भरताला त्याचा
गुलाम व्हावं लागेल. कौशल्या राजमाता होईल.
कौशल्या राजमाता
कैकेयीला
कैकेयीला
दासी व्हावे लागेल.
दासी व्हावे लागेल.
मंथरेने
मंथरेने
कैकेयीच्या कानात
कैकेयीच्या कानात
विष ओतले.
विष ओतले.
कैकेयी तिच्या कारस्थानाला
कैकेयी तिच्या कारस्थानाला बळी पडली.
बळी पडली. कैकेयीने सगळे दागिने
कैकेयीने सगळे दागिने फेकून दिले.
फेकून दिले, केस मोकळे सोडले,
केस मोकळे सोडले.
साधे काळे
साधे काळे कपडे घातले.
कपडे घातले आणि ती रुसून बसली. राजा दशरथ
राजा दशरथ
कैकेयीच्या महालात आल्यावर
कैकेयीच्या महालात आल्यावर
समोरचे दृश्य बघून
समोरचे दृश्य बघून
त्याला धक्काच बसला.
त्याला धक्काच बसला.
अनेक आडेवेडे घेऊन,
अनेक आडेवेडे घेऊन,
अनेक नाटकं करून
अनेक नाटकं करून
कैकेयीने राजा दशरथाला
कैकेयीने राजा दशरथाला
हतबल केले.
हतबल केले.
एका युद्धात
एका युद्धात कैकेयीने
कैकेयीने राजा दशरथाचा
राजा दशरथाचा
जीव वाचवला होता.
जीव वाचवला होता.
त्यावेळी दशरथाने
त्यावेळी दशरथाने
तिला दोन वर दिले होते.
तिला दोन वर दिले होते.
त्याची आठवण
त्याची आठवण ती करून दिली.
तिने करून दिली. राजा दशरथ म्हणाला,
राजा दशरथ म्हणाला, सांग,
सांग तुला काय देऊ?
तुला काय देऊ?
कैकेयी म्हणाली,
कैकेयी म्हणाली,
मग ऐका तर नीट
ऐका तरी,
लक्ष देऊन ऐका.
लक्ष देऊन ऐका.
पहिल्या वरानी
पहिल्या वरानी उद्या
उद्या माझ्या भरताला
माझ्या भरताला
राज्याभिषेक करावा
राज्याभिषेक करावा
आणि दुसऱ्या वराने
आणि दुसऱ्या वराने रामाला
रामाला वल्कले नेसून
वल्कले नेसून
चौदा वर्षे
चौदा वर्षे
वनवासात पाठवावे.
वनवासात पाठवावे.
ते ऐकून दशरथाच्या तोंडून
हे ऐकून दशरथाच्या तोंडून
शब्दही फुटेना.
शब्दही फुटेना.
पण कैकेयीने
पण कैकेयीने
निक्षून सांगितलं,
निक्षून सांगितलं,
माझ्या दोन्ही वरांची
माझ्या दोन्ही वरांची पूर्तता
पूर्तता ही झालीच पाहिजे.
ही झालीच पाहिजे.
दुष्ट कैकेयीचा
दुष्ट कैकेयीचा
हट्टीपणा बघून
हट्टीपणा बघून
राजा दशरथ
राजा दशरथ
राम राम म्हणत
राम राम म्हणत
जमिनीवर कोसळला,
जमिनीवर कोसळला,
बेशुद्ध झाला.
बेशुद्ध झाला.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.